श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या 9 कीटकांना घरात येऊ द्या. तुमच्या समृद्धीचे लक्षण वास्तुशास्त्रानुसार आणि शास्त्रानुसार असे म्हटले जाते की जर असे 9 प्रकारचे प्राणी आपल्या घरात आले किंवा आपल्या घराच्या सभोवताली राहण्याची जागा बनवली तर आपल्याला कळते की आपले नशीब वर येणार आहे, आपले नशीब जागृत होईल, घरात सुख, शांती, समृद्धी आणि संपत्ती असेल, आमचे वाईट दिवस संपणार आहेत. हे असे 9 प्राणी आहेत जे अतिशय शुभ मानले जातात. जर हे 9 सजीव आपल्या घरात राहू लागले तर समजून घ्या की लक्ष्मी मातेला आपल्यावर प्रसन्न वाटते. प्राणी आपल्या घरात खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. ते ज्या घरात येतात त्या घराची दिनचर्या बदलते आणि त्या घराचे भवितव्य वाढण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. 9 सजीव प्राण्यांपैकी अनेक सजीव प्राणी आहेत जे काही ना काही देवतेचे वाहन म्हणून काम करतात. उदाहरणार्थ गरुड हे भगवान नारायणाचे वाहन आहे. उदाहरणार्थ नंदी हे आपल्या पितृदेवतांचे देवता महादेवांचे वाहन आहे. उदाहरणार्थ मोर हे आपले वडील महादेव यांचे पुत्र कार्तिक यांचे वाहन आहे. प्राणी खूप खास आणि महत्त्वाचे आहेत. प्रत्येक माणसाने या प्राण्यांना ओळखणे खूप महत्त्वाचे आहे. जर हे प्राणी तुमच्या घरात आले आणि तुम्ही त्यांना ओळखू शकला नाहीत तर त्याचा तुम्हाला फायदा होणार नाही. जर असे प्राणी तुमच्या घरातही आले तर तुम्ही विचार करू शकता की तुमची नियती वाढणार आहे आणि तुमचा जो वाईट काळ आहे, तुम्हाला जे काही त्रास होते ते सर्व संपणार आहेत आणि तुमची चांगली वेळ येणार आहे. तर चला या कीटकांबद्दल जाणून घेऊया. तुम्ही एकदा मगर पाहिली असेलच. हा तोच लहान प्राणी आहे जो रात्री शांतपणे बाहेर जातो आणि उंदरासारखा दिसतो, परंतु त्याचे नाक उंदरापेक्षा थोडे मोठे असते. आता तुम्ही विचार करत असाल की यात इतके खास काय आहे, तर चला आज आम्ही तुम्हाला सांगतो की या छोट्या गिरगिटाने प्रत्यक्षात किती मोठा भेट आणली आहे. जर मुंग्या तुमच्या घरात कधी शिरल्या तर त्याकडे सामान्य गोष्ट म्हणून दुर्लक्ष करू नका. असे मानले जाते की जेव्हा एखादा चिचुंदर घरात प्रवेश करतो तेव्हा तो आपल्याबरोबर भरपूर शुभचिन्हे आणि नशीब मोडून काढण्याची ऊर्जा आणतो. ही छोटी गोष्ट नाही, तर त्या घराचे नशीब बदलण्याच्या काळाची सुरुवात आहे. ज्या घरात चचुंदर येतो त्या घरात आनंद, शांती, समृद्धी आणि आनंद हळूहळू वाढू लागतो. असे वाटते की वरचे खास दयेचा पाऊस त्या घरावर पडू लागला आहे. आता कल्पना करा की जर तो कासव एखाद्या व्यक्तीभोवती फिरला किंवा फिरला तर काय होईल?
असे म्हटले जाते की व्यक्ती मोठ्या प्रगतीच्या मार्गावर जाते. त्याचे जीवन इतक्या वेगाने पुढे जाते की लोक ते पाहत राहतात. त्यात कोणताही अडथळा किंवा अडथळा नाही. केवळ यशामुळेच प्रगती दिवसागणिक दुप्पट आणि रात्रागणिक चौपट होते. आणि असेही मानले जाते की ती व्यक्ती करोडपती होण्याची शक्यता खूप वाढते. त्याचे नशीब पूर्णपणे जागृत झाले आहे आणि त्याला उंची गाठण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. आगमन हे कोणत्याही चमत्कारापेक्षा कमी नाही. वास्तुशास्त्रात असेही म्हटले आहे की जेव्हा एखादा छछुंदर घरात येतो तेव्हा त्या घराची ऊर्जा पूर्णपणे बदलते. कुटुंबातील सदस्य पूर्वीसारखे नाही. तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होतील असे वाटते. जणू लक्ष्मी मातेने स्वतः त्या घरात प्रवेश केला आहे आणि आता छप्पर फाडून संपत्ती आणि आनंदाचा पाऊस पाडणार आहे. जर कासव संपूर्ण घरात फिरत असेल किंवा भटकत असेल तर समजून घ्या की आता तुमच्या जीवनात चांगुलपणा आणि समृद्धीचे मार्ग उघडणार आहे. अचानक त्या घरात पैसे येऊ शकतात आणि तेही योग्य आणि कायदेशीर मार्गाने. विशेषतः जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर ही चिन्हे आणखीन चांगली मानली जातात. कदाचित तुम्हाला व्यवसायात मोठा नफा होईल, ज्यामुळे तुमच्या जीवनाची दिशा बदलेल. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा एखादा छछुंदर तुमच्या घरी येईल तेव्हा घाबरू नका, पण त्यावर स्मितहास्य करा आणि या छोट्या पाहुण्याने तुमचे नशीब जागृत केले याबद्दल आभारी राहा. कारण गिरगिट येणे म्हणजे केवळ प्राण्याचे आगमन नव्हे, तर यश म्हणजे संपत्ती आणि आनंदाचे दरवाजे उघडण्यासारखे आहे. उंदीर दुःख आणि दारिद्र्याचे लक्षण आणतो, त्यामुळे तुमच्या पाळीव प्राण्याला घरी सोडू नका. उंदराला नेहमीच वेदना आणि दुःख हवे असते, त्यामुळे घरातून डासांना बाहेर काढणे खूप महत्त्वाचे आहे. तुमच्या पाळीव प्राण्याला कधीही तुमच्या घरात लक्ष न देता सोडू नका. जितके शक्य असेल तितके तुमच्या घरातून उंदीर काढून टाका. उंदीर हे रिद्धी सिद्धी गणेशाचे वाहन असल्याचे म्हटले जाते, पण ज्या घरात असे घडते तिथे नेहमीच दुःख, गरिबी आणि दुःख असते. त्या घरातून आजार नेहमीच राहतील आणि त्या घरातून आजार कधीच जाणार नाही. त्यामुळे ते घरातून काढून टाकणे खूप महत्त्वाचे आहे. अन्यथा जोपर्यंत तुमच्या घरात उंदीर आहेत तोपर्यंत तुमच्या घरात सुख आणि समृद्धी राहणार नाही.
यात नेहमीच वेदना आणि दुःख असेल. तुम्ही मधमाशीचे पोळे पाहिले असतीलच. जर तुमच्या भोवती किंवा तुमच्या घरात एखाद्या मधमाशीने मधमाशी बनवली असेल किंवा घरात मधमाशीचे पोळे असेल, त्या घरात कधीही कंटाळवाणा क्षण नसतो. त्याच्या संपत्तीत इतकी पोकळी आहे की त्याचे भाग्य साथ देत नाही. ज्या प्रकारे मधमाशीच्या पोत्यामध्ये लहान छिद्रे आणि लाखो छिद्रे असतात, त्याचप्रमाणे ज्या व्यक्तीच्या घरात मधमाशी राहते त्या घराच्या लोकांच्या नशिबात इतके खड्डे आहेत की त्यांचे भाग्य जुळत नाही. त्यामुळे तुमच्या घरात मधमाशीला कधीही मधमाशा बनवू देऊ नका. मधमाशांना घराच्या सभोवती मधमाशा तयार करू देऊ नका. जर तुम्हाला कुठेतरी मधमाशीचे पोळे दिसले तर तुम्ही ते लगेच तिथून काढून टाकले पाहिजे. तुमच्या घरात जर एखादा सरडा आला तर तुम्ही त्यांना थोडे घाबरून दूर नेऊ शकता, पण आपण सरडेबद्दल देखील विसरू नये. मुंग्या खूप चांगले चिन्ह असतात. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की जर एखाद्या व्यक्तीच्या घरात मुंगी पूर्व दिशेने येत असेल तर लवकरच तुमचे नशीब तुमच्या समोर सोबत असेल. लवकरच तुमचे दुःखाचे दिवस निघून जातील आणि तुमच्या घरात आनंद येईल आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांची प्रगती होईल, ज्यामुळे तुम्ही सहलीला निघणार आहात हे समजून घ्या. जर तुमच्या घरात लग्नाशी संबंधित काही समस्या असेल तर ती सोडवली जाणार आहे. जर तुमच्या घरात लग्नाशी संबंधित कोणतेही काम अडकले असेल तर ते लवकरच सुधारणार आहे. जर दक्षिण दिशेने मुंग्या येत असल्याचे दिसले किंवा दक्षिण दिशेने मुंग्या तुमच्या घरात प्रवेश करताना दिसल्या तर समजून घ्या की तुम्हाला कुठून तरी पैसे मिळणार आहेत आणि तुम्हाला प्रगती मिळणार आहे. शक्य असल्यास दररोज साखरेचे पीठ मिसळून मुंगीला अवश्य पाजावे. मुंग्या रोज खाऊन घातल्या पाहिजे. हे खूप चांगले लक्षण आहे. यामुळे तुमचे अडथळे दूर होतील आणि तुम्ही प्रगतीच्या मार्गावर पुढे जाल. म्हणून शक्य असल्यास तुम्ही दररोज साखरेमध्ये मिसळलेले मुंगीचे पीठ खायला दिले पाहिजे. तुम्ही बऱ्याच वेळा पाहिले असेल की जेव्हा काही विशेष प्राणी अचानक आपल्या घरी येतात तेव्हा वडीलधारी लोक म्हणतात की हे एक अतिशय शुभ चिन्ह आहे. भीम हा त्यापैकी एक आहे. भुंगेरी हा एक जीव आहे जो अनेकदा फुलांभोवती फिरतो, पण जर ते तुमच्या घरी आले तर समजून घ्या की तुमचे नशीब बदलणार आहे. असे म्हटले जाते की बांबरा ज्या घरात येतो त्या घराचे भवितव्य जागे होण्यासाठी ठरविले जाते. ही छोटी गोष्ट नाही तर तुमच्या चांगल्या दिवसाची सुरुवात होणार आहे याचे लक्षण आहे. बारचे येणे हा देवाचा संदेश असू शकतो की आता प्रगती, यश आणि समृद्धी तुमच्या जीवनात पाऊल ठेवणार आहे.
आता कासवाबद्दल बोलूया. कासवाला अतिशय शांत आणि पवित्र प्राणी मानले जाते. जेव्हा एखादा कासव एकट्याने कोणाच्या घरात प्रवेश करतो तेव्हा त्याला केवळ योगायोग समजू नका. भगवान श्रीहरी विष्णूने स्वतः तुमच्या घरात पाऊल ठेवले आहे याचे हे लक्षण आहे. कासव हे भगवान विष्णूचे प्रतीक मानले जाते. जेव्हा तो एखाद्या घराकडे ओढला जातो तेव्हा त्याचा अर्थ असा आहे की त्या घरात देवत्व आणि पवित्रता राहिले. असे म्हटले जाते की जर एखादा कासव अचानक जंगलातून किंवा बाहेरून घरात धावत आला तर त्याला केवळ अतिथीच नव्हे तर नशिबाचे प्रतीक समजा. समजा आता त्या घरातील सर्व त्रास हळूहळू दूर होऊ लागतील आणि माता लक्ष्मी स्वतः त्या घरामध्ये प्रवेश करेल. कारण जिथे श्री विष्णू राहतो तिथे माता लक्ष्मी आपोआप जाते. त्यामुळे घरात कासवाचे आगमन खूप शुभ मानले जाते. घर लवकरच आनंद आणि समृद्धीने भरलेले असेल. आता आणखीन एक महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलूया, घर स्वच्छ करणे. जेव्हा अशी शुभचिन्हे आपल्या घराकडे येतात तेव्हा आपण आपल्या घरातली त्यांचे स्वागत करायला लावायला हवे. विशेषतः कोळी जाळ्यांमुळे ते आपल्या घराच्या प्रगतीचा मार्ग अडवू शकतात. कोळीचे जाळे तेथे नकारात्मक ऊर्जा जमा करतात आणि माता लक्ष्मी अशा ठिकाणाहून दूर जाते. त्यामुळे घर स्वच्छ ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. कोपऱ्यातील धूळ, घाण किंवा कोळी जाळे त्वरित काढून टाकले पाहिजे, जेणेकरून सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह कायम राहील आणि नशिबाचे दारे खुली राहतील. म्हणून जर एखादा कासव किंवा कासव तुमच्या घरात प्रवेश करत असेल तर त्याला देवाचा आशीर्वाद समजा आणि तुमच्या घराच्या स्वच्छतेची आणि सुव्यवस्थेची काळजी घ्या, जेणेकरून हे शुभचिन्ह तुमच्या जीवनात आनंद, शांतता आणि समृद्धीचा मार्ग उघडू शकेल. हे लहान प्राणी प्रत्यक्षात मोठ्या संकेतांसह येतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका.